नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. मुलांच्या डब्याला रोज काय द्यायचं हा प्रश्न तुम्हा आम्हा सगळ्यांनाच रोजचा असतो. मग काय, सकाळी सकाळी डबे शोधायला घेतले. आता रवा सापडला. रव्यापासून काहीतरी चटपटीत असं बनवायचं होतं. त्यासाठी कढईमध्ये घेतलं एक कप पाणी. एक कप रव्यापासून मी हा पदार्थ बनवणार होते, त्यामुळे एक कप रव्याला एक कप पाणी. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे पाणी चांगलं उकळलं की मग ह्याच्यात दोन चमचे तूप टाकलं. तूप टाकल्यामुळे कुठलाही पदार्थ एकतर मऊ होतो आणि खूप वेळ ताजासुद्धा राहतो. त्यानंतर त्याच्यात टाकला एक वाटी रवा. रवा टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेतलं. ही सगळी प्रोसेस मंद गॅसवरती केली. रवा हा पाण्यात चांगला एकजीव झाला, त्यानंतर गॅस बंद केला. कढईवरती झाकण ठेवलं आणि हा जो रवा आहे हा थोडासा कोमट होऊ दिला आणि तोपर्यंत बाकीची तयारी करायला घेतली. आता ह्या पदार्थामध्ये आपण आपल्याला आवडीच्या कुठल्याही भाज्या टाकू शकतो. माझ्याकडे अवेलेबल होते गाजर आणि शिमला मिरची, त्यामुळे मी त्याचाच वापर केला. सगळ्यात आधी तर गाजर किसून घ्यायचे. गाजर धुवून घेतली, साल काढून किसून घेतलं. त्यानंतर शिमला मिरचीसुद्धा अगदी बारीक अशी चिरून घेतली. त्यानंतर रवासुद्धा कोमट झाला. आता हा एका ताटात काढून घेतला. आता रव्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी जिरं, अर्धा चमचा जिरं टाकलं, अर्धा चमचा लाल तिखट, कारण मी मुलीच्या डब्यासाठी बनवत आहे तर त्यामुळे जास्त तिखट वापरलेलं नाहीये. अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धणे पावडर, जिरं पावडर असेल तर ती सुद्धा आपण इथे वापरू शकतो. आणि त्यानंतर जे शिमला मिरची आणि गाजर किसून घेतलेलं होतं ते या रव्यामध्ये टाकलं. आता हे चांगलं एकजीव केलं. एकजीव केल्यानंतर चांगलं मळून घेतलं. मळताना सुद्धा थोडासा तुपाचा किंवा तेलाचा वापर आपण करू शकतो. आता हा रवा अगदी सॉफ्ट असा मळून झाला की त्यानंतर एखाद्या चाळणीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. बरं, हा पदार्थ आपण इडली पात्रात सुद्धा बनवू शकतो बरं का. आता जे आपण रवा मळून घेतलेला होता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले. एक छोटासा गोळा हातावरती घ्यायचा आणि त्याला आपण गुलाबजाम बनवतो तसे छोटे छोटे ह्याचे बॉल्स तयार करून घेतले. तुम्ही याच्याऐवजी चप्पटही बनवू शकतात. आणि जी चाळणीला मी तूप लावून घेतलं होतं त्यावरती हे सगळे बॉल्स ठेवले. आता हा जो पदार्थ आहे हा अगदी लवकर तयार होतो. पंधरा मिनिटांमध्ये आपला हा पदार्थ तयार होतो, कारण रवा शिजायला काही खूप जास्त वेळ लागत नाही. आणि रवा शिजल्यानंतर तो थोडासा कोमट झाला की लगेचच आपल्याला मळून त्याचे गोळे बनवून घ्यायचे असतात. त्यानंतर हे सगळे गोळे बनवून घेतले. आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण आता हे जे गोळे आहेत हे छान वाफवून घेणार आहोत. आता रवा ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे गोळे खूप जास्त वाफवण्याची गरज पडत नाही. अगदी दहा मिनिटात हे गोळे छान वाफवून होतात, फक्त हाय फ्लेमवरती वाफवायचे. तर पाणी ठेवलेल्या कढईवरती चाळणी ठेवली आणि त्यावरती मग एखादं झाकण ठेवायचं आणि हाय फ्लेमवरती दहा बारा मिनिटं हे गोळे छान वाफवून घ्यायचे.
तर हे पहा, इथे मी पंधरा मिनटं हे गोळे वाफवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर झाकण उघडून पाहिलं, अगदी सॉफ्ट असे हे जे रव्याचे बॉल्स आहेत किंवा आपण याला रवा इडली म्हणू शकतो, ही इथे तयार झालेली आहे. खूप छान सॉफ्ट अशी लागते, खातानासुद्धा टेस्टी अशी असते. आणि ह्याच्यात आपण एक ट्विस्ट देणार आहोत, तो असा की ही जी इडली आहे ती आपण पुन्हा फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. तुम्ही हवं तर चटणीसोबत अशीही खाऊ शकतात. तर फोडणीसाठी मी इथे एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर याच्यात आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकली. कढीपत्ता हा छान परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यात टाकायचे आपल्याला थोडेसे चिली फ्लेक्स, असतील तर टाका, नसतील तर काही हरकत नाही. हां, याच्या जागी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. थोडा हिंग टाकला आणि त्यामध्ये ही जी आपण गोली इडली म्हणा किंवा रव्याची इडली, रव्याचे बॉल्स तुम्हाला हवं ते म्हणू शकतात, ते टाकायचे आणि हे चांगलं परतून घ्यायचं. आता आपण ऑलरेडी मीठ टाकलं आहे त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे थोडासा चाट मसाला टाकू शकतात किंवा मी इथे टोमॅटो सॉस टाकून घेते. तसं तुम्ही टोमॅटो सॉस टाकू शकतात, पिझ्झा सॉस असतो तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. तर मी इथे साधारण दोन तीन चमचे टोमॅटो सॉस टाकून घेतला. टोमॅटो सॉस टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव केलं. आता मंद गॅसवरतीच हे छान परतून घेतलं. अगदी दोन मिनिटात इडलींची जी फोडणी आहे ती तयार होते. हे पहा, फोडणीमध्ये इडली टाकल्यानंतर चांगली परतून झाली की लगेच सर्व करायची आहे. तुम्ही डब्याला दिले तरीसुद्धा चार पाच तास ह्या इडल्या अशाच मऊ राहतात. सोबत तुम्ही एखादी नारळाची चटणी म्हणा किंवा मग टोमॅटो सॉससुद्धा देऊ शकतात. तर अशा पद्धतीने ही गोली इडली इथे तयार झाली आहे.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि थोडे जरी उपयोगी वाटत असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तसंच आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.